नमस्कार. आज आपण भारताच्या शिक्षण व्यवस्थेच्या एका मोठ्या आराखड्यात डोकावणार आहोत. म्हणजे हे जे वेगवेगळे उपक्रम आहेत ना, ते एकत्र येऊन आपल्या देशाचं भविष्य कसं घडवत आहेत, तेच आपण आज समजून घेऊया. चला तर मग. तर बघा, हा आहे तो संपूर्ण नकाशा. पहिल्यांदा बघितल्यावर वाटेल की अरे बापरे, हे किती गुंतागुंतीचं आहे. पण काळजी करू नका, आपण मिळून हे सोपं करणार आहोत. यातल्या प्रत्येक भागाचा अर्थ काय आहे ते आपण समजून घेऊ. पण मग खरा प्रश्न हा आहे की हे सगळे वेगवेगळे तुकडे हे एकत्र येऊन एक व्यवस्थित, सुसंगत प्रणाली कशी तयार करतात? चला, याच प्रश्नाचा उत्तर शोधायला सुरुवात करूया.
हे समजून घेण्यासाठी ना आपण या संपूर्ण आराखड्याला चार भागांमध्ये विभागणार आहोत. पहिला भाग आहे उद्याच्या शाळांची उभारणी, दुसरा म्हणजे वर्गखोली कशी डिजिटल झाली आहे, तिसरा आहे शिक्षण व्यवस्थेला शक्ती देणारी यंत्रणा आणि चौथा, जो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे विद्यार्थ्यांचं संपूर्ण कल्याण.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, उद्याच्या शाळांची उभारणी. म्हणजे आपण शिक्षण व्यवस्थेच्या अगदी पायाभूत गोष्टीबद्दल बोलणार आहोत, प्रत्यक्ष शाळा आणि त्यांच्या विकासाबद्दल.
आणि या उभारणीचा आकडा बघा, चौदा हजार पाचशे. हा फक्त एक नंबर नाहीये. हा आकडा देशभरातल्या शाळांचा चेहरामोहरा बदलण्याच्या एका प्रचंड मोठ्या आणि महत्वाकांक्षी योजनेचा भाग आहे. हा आकडा आहे पीएम श्री शाळांचा. ही एक राष्ट्रीय योजना आहे ज्या अंतर्गत देशभरात अशा मॉडेल शाळा म्हणजे आदर्श शाळा उभारल्या जात आहेत, ज्या फक्त अभ्यासातच नाही तर प्रत्येक गोष्टीत इतरांसाठी एक उदाहरण ठरतील.
आणि हे काही एका दिवसात होणार नाहीये. ही एक पाच वर्षांची योजना आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये सुरू झाली आहे आणि ती दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत पूर्ण होईल. यावरूनच लक्षात येतं की या शाळांच्या विकासासाठी किती गांभीर्याने विचार केला जातोय.
चला, आता शाळांच्या प्रत्यक्ष इमारतींपासून आपण वळूया डिजिटल वर्गाकडे. एक असं जग जिथे शिक्षण आता चार भिंतींच्या पलीकडे पोचलं आहे.
यात काही प्रमुख डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत, जसे की दीक्षा, ई पाठशाला आणि वेगवेगळ्या भाषांमधलं ई कंटेंट. हे सगळे मिळून एक जबरदस्त डिजिटल शिक्षण प्रणाली तयार करतात. यातलं दीक्षा म्हणजे काय, तर ज्ञानाच्या देवाणघेवाणीसाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म. म्हणजे विचार करा, पुस्तकातला एखादा विषय नाही समजला, काही नाही, फक्त क्यू आर कोड स्कॅन करायचा आणि लगेच त्यावरचा व्हिडिओ बघायचा. यामुळे शिकणं किती सोपं झालंय, नाही का?
आणि मग आहे ई पाठशाळा. हे तर म्हणजे लर्निंग ऑन the go, म्हणजे कुठेही कधीही शिका. पहिली ते बारावीपर्यंत सगळं शैक्षणिक साहित्य वेगवेगळ्या भाषांमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे हे सगळ्यांसाठीच खूप सोयीचं ठरतं.
बरं, आता या डिजिटल जगातून थोडं बाहेर येऊया आणि शिक्षण व्यवस्थेच्या प्रशासकीय बाजूकडे वळूया.
म्हणजे पडद्यामागे अशा कोणत्या यंत्रणा काम करतात ज्यामुळे शाळांचं कामकाज इतकं सुरळीत चालतं, ते बघूया.
इथे दोन खूप महत्वाची प्रशासकीय पोर्टल्स आहेत. एक आहे शालार्थ, जे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या पगाराचं व्यवस्थापन करतं, आणि दुसरं आहे पवित्र, जे नवीन शिक्षकांच्या भरतीसाठी आहे, तेही अगदी पारदर्शकपणे. सोपं आहे, एक पगारासाठी, दुसरं भरतीसाठी. यामुळं सगळं काम पारदर्शक आणि वेगाने होतं.
आणि आता आपण येतोय शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे, विद्यार्थ्यांचं मानसिक आणि सामाजिक आरोग्य. कारण खरं शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नाही, बरोबर? हा एक सर्वांगीण दृष्टिकोन आहे जो शिक्षणाला खऱ्या अर्थाने पूर्ण करतो.
यातलाच एक उपक्रम आहे उल्लास. नावाप्रमाणेच समाजातल्या प्रत्येकाला आयुष्यभर शिकण्याची संधी मिळावी हा याचा उद्देश आहे. म्हणजे वय कोणतंही असो, शिकणं थांबायला नको. हा उपक्रम त्यासाठीच प्रोत्साहन देतो.
त्यानंतर आहे उम्मीद. मानसिक आरोग्यासाठी हा एक खूपच महत्त्वाचा उपक्रम आहे. हा एन सी ई आर टीचा कार्यक्रम आहे, जो सुसाईड प्रिव्हेन्शन म्हणजे आत्महत्येला प्रतिबंध करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी काम करतो. यासाठी सहा तत्व आहेत. अनलीश म्हणजे मोकळे करणे, मोटिव्हेट म्हणजे प्रेरित करणे, मॅनेज म्हणजे व्यवस्थापित करणे, एम्पॅथाईज म्हणजे सहानुभूती ठेवणे, एम्पावर म्हणजे सशक्त करणे आणि डेव्हलप म्हणजे विकास करणे.
याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आहे आरंभ इंडिया. हा बाल संरक्षणासाठी काम करतो. विशेषतः लैंगिक शोषणासारख्या गंभीर विषयांवर लक्ष केंद्रित करून मुलांना एक सुरक्षित शैक्षणिक वातावरण देणं हे याचं मुख्य उद्दिष्ट आहे.
तर आता पुन्हा एकदा या संपूर्ण चित्राकडे बघूया. सुरुवातीला जे खूप गुंतागुंतीचं चित्र वाटत होतं ते आता कसं वाटतंय? आता हे शिक्षण आणि विकासासाठी एक एकमेकांशी जोडलेली एक सुसंबद्ध प्रणाली वाटतीये, नाही का? यातला प्रत्येक भाग दुसऱ्या भागाला मदत करतो आणि हे सगळे मिळून एक मजबूत रचना तयार करतात.
पण आता एक महत्त्वाचा प्रश्न नक्कीच उरतो की जसे हे सगळे प्लॅटफॉर्म आणि योजना आणखी विकसित होतील, तसतसे ते येणाऱ्या पिढीसाठी शिकण्याचा अनुभव कसा बदलतील? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.